नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
Solapur ग्रामीण जिल्ह्यात एस टी बसस्थानक परिसरात होणाऱ्या जबरी चोरी, सोनसाखळी स्नॅचिंग व गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या सराईत टोळ्यांविरोधात स्थानिक गुन्हे शाखेने धडाकेबाज कारवाई करत जबरी चोरी एक, चेन स्नॅचिंग चार व बसस्थानकातील चोरीचे नऊ असे एकूण चौदा गुन्हे उघडकीस आणत एकवीस लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी आणि अंमलदारांची बैठक घेऊन जिल्ह्यात वाढत असलेल्या अशा गुन्ह्यांचे विश्लेषण करून तातडीने उकल करण्याचे आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे व पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास सुरू केला. पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद शिंपाळे यांनी फुटेजचे सखोल विश्लेषण करून आरोपी निष्पन्न केले, तर police head constable Salim Bagwan यांनी एस टी स्टँड परिसरातील गुन्ह्यांची माहिती संकलित केली. गोपनीय बातमीच्या आधारे अक्कलकोट येथे किरण अजिनाथ गायकवाड व राम पांडुरंग दुधाळ, राहणार बीड, या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. कौशल्यपूर्ण तपासात त्यांनी वैराग, अक्कलकोट S T stand, Akkalkot road railway station परिसरात आठ एस टी परिसरात चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यांना अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे बी एन एस कलम तीनशे तीन दोन तीन पाच अन्वये अटक करण्यात आली. त्याचप्रमाणे टेंभुर्णी S T bus stand परिसरातून दत्ता उर्फ सोन्या विजय गायकवाड, श्याम साहेबराव उबाळे, बाळासाहेब प्रकाश गायकवाड, राहणार जिल्हा बीड, या तीन आरोपींना अटक करून एक एस टी स्टँड चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. या कारवाईत एकशे दहा ग्रॅम वजनाचे चौदा लाख तीस हजारांचे सोन्याचे दागिने तसेच गुन्ह्यासाठी वापरलेली इर्टिगा कार किंमत पाच लाख रुपये असा एकूण एकोणीस लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या नेतृत्वात पार पडली. या यशस्वी कारवाईमुळे सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील एस टी प्रवासी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढली असून स्थानिक गुन्हे शाखेच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.